जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना अशा प्रकारचा भांडे संच या ठिकाणी मिळतो. हा भांडे संच या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारचे भांडे या ठिकाणी आहे. संपूर्ण माहिती आपण आता या ठिकाणी देणार आहोत. मला अनेक बांधकाम कामगारांचा मेसेजेस येत आहे, फोन येत आहे की बाबा ही योजना जी आहे भांडे बांधकाम कामगारांना मिळणारी भांडे संच योजना, तर या योजनेचा लाभ घ्यायचा कसा, तर या संदर्भातील सविस्तर माहिती आता मी या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी जाणून घेऊयात की हा जो बा भांडे संच आहे, हा भांडे संच मिळवण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी करावी लागते. बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त एक रुपया फी लागते. किती? फक्त एक रुपया. एक रुपयामध्ये तुम्ही तुमची बांधकाम कामगार नोंदणी करू शकता. तर एक रुपयामध्ये बांधकाम कामगार नोंदणी कशी करावी या संदर्भात देखील मी या अगोदर आपल्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. त्या तो व्हिडिओ बघून देखील तुम्ही तुमची एक रुपयामध्ये बांधकाम कामगार नोंदणी करू शकता. बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर अशा प्रकारचा हे जो भांडे संच आहे, तर या भांडे संच योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक हमीपत्र त्या ठिकाणी डब्ल्यू एफ सी कार्यालयात द्यावं लागतं. तुमचं बायोमेट्रिक होतं, तुमचा फोटो काढला जातो, तुम्हाला एक हमीपत्र त्या ठिकाणी लिहून द्यावं लागतं की ही जी भांडे संच योजना आहे या स या योजनेचा मी या अगोदर लाभ घेतलेला नाही, दुबार लाभ घेतलेला नाही आणि त्यानंतर तुम्हाला हे हा जो संच आहे म बा बांधकाम कामगारांना मिळणारा भांडे संच आहे तो तुम्हाला मिळू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी बघा, अत्यंत एकदम संसार उपयोगी अशा या वस्तू आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आपण एक एक करून या ठिकाणी या वस्तू जाणून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी ही एक परात आहे, त्यानंतर हा चमचा आहे, हे वरगाळे, त्यानंतर हा एक डबा आहे. या डब्यामध्ये अजून काही डबे आहेत. हे बघा, हे महिलांना माहीत असतं हे काय आहे. त्यानंतर ही कढई आहे स्टेनलेस स्टीलची, बघा एकदम छान अशी कढई आहे. त्यानंतर हे ग्लास आहेत, हे बघून विशेष म्हणजे तुम्हाला साहित्य कोणकोणतं मिळणार आहे या संदर्भात शासनाने एक जी आर देखील काढलेला आहे. या जी आरमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की परात किती मिळणार आहेत, पेले किती मिळणार आहेत, भगोने किती मिळणार आहेत, कुकर कसं असणार आहे आणि पाण्याचा जो जग आहे, जो पीप आहे, कोणतं साहित्य मिळणार आहे या संदर्भात शासनाचा जी आर आहे तो देखील आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. तर अशा प्रकारचे हे या ठिकाणी भगोने आहेत. त्यानंतर हे बघा, हा एक डबा आहे, या डब्यामध्ये अजून काही डबे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा अजून काही डबे आहेत.
इथं कर झूम. हे बघा, हे चमचा आहे, वाट्या आहेत. त्यानंतर ह्या पराती आहेत. परातीची क्वालिटी पण एकदम छान आहे, स्टेनलेस स्टीलचं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी स्वयंपाकासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे लागणारे कुकर आहे, प्रेशर कुकर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्टेनलेस स्टीलचं कुकर आहे, जे की आपल्या जी आरमध्ये देखील याचा मेन्शन केलेला आहे. त्याचनुसार या ठिकाणी सगळे भांडे या ठिकाणी संबंधित लाभार्थीला मिळालेले आहेत. हे बघा बघा एकदम छान असं कुकर या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यानंतर हा पीप आहे, पाणी ठेवण्यासाठी पीप आहे. या ठिकाणी झुमका थोडं या ठिकाणी बघू शकता. तर अशा प्रकारचं जे साहित्य आहे, परत एकदा या ठिकाणी सगळं झूम कर. हे बघा, हे बघा, बघून घ्या किती छान साहित्य आहे. हे संपूर्ण साहित्य तुम्हाला देखील मिळू शकतं. तुम्ही जर तुमची बांधकाम कामगार नोंदणी केली तर केवळ हेच नव्हे तर तुम्हाला जी पेटी असते पेटी मिळते, त्याच्यानंतर मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार अशा विविध प्रकारच्या बत्तीस योजनांचा लाभ मिळतो. ही त्यातली एक योजना bhande sanch, bhande sanch असेल. आणि याच प्रकारच्या अजून काही योजना असतात. सुरक्षा संच आहे, किट आहे, बऱ्याच प्रकारच्या योजना आहेत. या संदर्भात आपण सविस्तर Digital DG आपल्या फेसबुक पेज, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलवर या संदर्भात वेळोवेळी माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला देखील असा भांडे संच हवा असेल तर तुम्ही सगळ्यात अगोदर तुमची बांधकाम कामगार नोंदणी करून घ्या. बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी तुम्हाला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट लागतं. नव्वद दिवसाचं सर्टिफिकेटवर एक ग्रामसेवक सही आणि जो गव्हर्नमेंटचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांची सही असते. त्यानंतर तुमचं राशन कार्ड, तुमचं बँक पासबुक, आधार कार्ड हे सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्हाला त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक नोंदणी क्रमांक मिळतो आणि तुमचा आधार आणि तो नोंदणी क्रमांक टाकून तुम्हाला वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांसाठी तुम्हाला त्या ठिकाणी क्लेम करायचा आहे. आता ह्या जो ह्या ज्या योजना आहेत ह्या ऑफलाईन आहेत, यासाठी एक अर्ज असतो. काही योजना ऑफलाईन आहेत, काही योजना ऑनलाईन आहेत. तर कोणकोणत्या योजना ऑफलाईन आहेत, कोणकोणत्या योजना ऑनलाईन आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आपल्या digital D G YouTube channel, digital D G Facebook page आणि Digital DG Instagram I डीवर या संदर्भातील संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारचा तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कमेंट्स करून सांगा, तुम्हाला देखील अशा प्रकारचा हे भांडे संच योजनेचा लाभ मिळू शकतो. बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे हमीपत्र लिहून द्यावे लागते. हे हमीपत्र डाउनलोड कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यापूर्वी लक्षात घ्या की केवळ हे हमीपत्र असून चालत नाही, तर भांडे योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची बायोमेट्रिक पद्धतीने पडताळणी केली जाते, तुमचा फोटो काढला जातो.
थंब इम्प्रेशन घेतले जाते आणि मग या योजनेचा लाभ तुम्हाला मिळतो. ही बाब या ठिकाणी लक्षात असू द्या. तर अशा प्रकारचे हमीपत्र भांडे योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असते. हे हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी गुगलमध्ये Digital DG बांधकाम कामगार भांडे योजना असा शब्द टाईप करा, मग अशी लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करा. Digital DG ही वेबसाईट ओपन होईल. पेजला थोडे खाली स्क्रोल करा. या ठिकाणी तुम्हाला भांडे योजनेचा जी आर दिसेल. पेजला अजून थोडे खाली स्क्रोल केले की या योजनेसाठी लागणारे हमीपत्र पी डी एफमध्ये दिसेल. पिवळ्या रंगाच्या बटनावरती क्लिक करून तुम्ही हे डाउन हमीपत्र डाउनलोड करू शकता. पेजला अजून थोडे खाली स्क्रोल केले की हमीपत्रासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी या संदर्भातील सविस्तर माहिती दिसेल. तर या ठिकाणी पिवळ्या रंगाच्या बटनावर क्लिक करून भांडी योजनेसाठी लागणारे हे हमीपत्र पी डी एफमध्ये डाउनलोड करून घ्या, प्रिंट करा. धन्यवाद.